नमस्कार. सोळा जूनपासून आपल्या पाल्याची आता शाळा चालू होणार आहे, कॉलेज चालू होणार आहे किंवा काहींची चालू झाले, पण तरीही पालक जे भेटायला येत आहेत आपल्याकडे कोचिंगमध्ये म्हणा किंवा क्लासेसमध्ये म्हणा, त्यांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला असे असे प्रश्न पडले आणि त्याची उत्तरं आम्हाला काही मिळत नाही. आता मिळत नाही आहे त्याच्यामागे दोन कारण आहेत की आपल्याकडे दर चार माणसांमागे एक जण सल्ला देणारा भेटतो आपल्याला, की भले त्याने त्याचं करिअर सेट केलेलं असेल असू दे किंवा नसू दे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने चार प्रश्न कुठले पडतात आणि आपल्याला त्याच्यामध्ये त्यांनी दिलेल्या सल्ल्याचा किंवा आपण निवडलेल्या माध्यमाचा म्हणा किंवा विषयांचा म्हणा आपल्या अध्ययनावर, शिक्षणावर आणि मुलांच्या भवितव्यावर किंवा भविष्यावर काय परिणाम होणार आहे, हे प्रामुख्याने चार पाच प्रश्न आपल्याला आज त्यांची उत्तरं घेण्याचा आपण प्रयत्न करूया. साधारणतः पहिला प्रश्न आहे की तुमचा पाल्य कितवीतही जात असतो, आठवीत असू दे, अकरावीत असू दे किंवा पुढचं नवीन पॉलिसीमध्ये तो फर्स्ट इयरला असू दे, तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्यांनी कोणते विषय निवडावे हा पहिला प्रश्न आहे की जो पालकांच्या मनात आहे. दुसरा प्रश्न आहे, माझ्या पाल्याने सेमी इंग्लिश निवडावं, मराठी माध्यम निवडावं की पूर्ण इंग्लिश निवडावं, हा दुसरा आहे. तिसरा आहे, माझ्या पाल्याची अध्ययन क्षमता कशी वाढेल, कारण ह्या दोन प्रश्नांचा परिणाम त्याच्या तिसऱ्या अध्ययन क्षमतेवर होणार आहे, तिसऱ्या प्रश्नावर, ते आपल्याला समजून घेणं फार गरजेचं आहे. चौथा आहे, पाल्याच्या शिक्षणाच्या बाबतीत कोणाचा सल्ला घ्यावा. सल्ला देणारे फार आहेत आपल्या आजूबाजूला, तर त्याच्यामध्ये आपल्या पाल्याच्या हिताच्या दृष्टीने कोण जास्त अधिक चांगला सल्ला देते त्याचा तुम्ही सल्ला घ्या. आता याच्यामध्ये होणार आहे काय, अगोदर आपण डाटा चेक करूया किंवा आपण एक अनालाइज करूया की त्याच्यामध्ये माध्यम निवडीचा आणि विषय निवडीचा त्याच्या पर्सेंटेजवर कसा परिणाम होतो ते आपण जाणून घेऊया. आता आपण डाटा समोर ठेवलाय की जे मगाशी आपण चार प्रश्न बघितले, कुठले विषय निवडावे, कुठलं माध्यम निवडावं, कोणाचा सल्ला घ्यावा आणि त्याची अध्ययन क्षमता कशी वाढेल, या चार गोष्टींचा एकत्रित परिणाम तुमच्या पाल्याच्या निकालावर दिसणार. तर त्याच्यामध्ये आता मी तिन्ही माध्यमावरती लिहिले, तर आपण पहिलं बघूया. इकडे मी स्टुडंटची नावं नाही दिले, मी त्यांना एक सांकेतिक नाव दिलेलं आहे, ते मी इथे लिहिलं, बरोबर आहे. इंग्लिश एबीसीडी आपली असते, त्याच्यामध्ये मी त्यांना नावं दिले. तर त्याच्यामध्ये पहिलं आहे मराठी माध्यम, दुसरं आहे सेमी इंग्लिश की ज्याच्यामध्ये त्याचे गणित, विज्ञान हे विषय इंग्रजीमध्ये असतात आणि बाकीचे विषय मराठीत असतात, आणि तिसरं आहे पूर्ण इंग्लिश मीडियम. तर त्याच्यामध्ये आठवी म्हणा किंवा इतर, पण आपण बेस आठवीचा घेतलाय की आठवी, नववी, दहावीवर त्याच्या पर्सेंटेजमध्ये कशा प्रमाणात फरक पडणार.
तर त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा बघूया एच आपण घेऊया की मराठी माध्यमामध्ये त्याला त्याच इयत्तेमध्ये किती पर्सेंटेज मिळतात, नव्वद मिळतात. तेच तुम्ही सेमी इंग्लिशमध्ये गेलात की पासष्ट मिळतात, पलीकडे गेलात इंग्लिशमध्ये सगळे विषय इंग्लिशमध्ये की त्याला चाळीस मिळतात. मग याच्यामध्ये हा चार्ट जर तुम्ही व्यवस्थित बघितला तर आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की आपली जी मातृभाषा आहे त्याच्यामध्ये शिकणं आपल्यासाठी किती चांगलं आहे, याच्यापेक्षा त्याच्यामध्ये त्याची ग्रोथ जी आहे, ह्या जर तुम्ही ही पूर्ण लाईन बघितली तर याच्यामध्ये ती कॉन्स्टंट राहते, त्याला आपण स्थिर म्हणतो. आणि हेच आपण पुढे गेलो तर ती थोडीशी खालावते. मग याच्यामध्ये याचे जे पर्सेंटेज आहेत हे आपल्याला कॉमन राहिलेले दिसतात की त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात तूट झालेली नाही. हे जे शंभरातली दोन ते चार बोटावर मोजण्याइतकी जी मुलं असतात त्यांचे पर्सेंटेज या प्रमाणात राहतात. मग त्या कॅटेगरीमध्ये माझा पालक बसतो का? याच्यामध्ये काय होतं, हे जे विद्यार्थी आहेत यांची अध्ययन क्षमता पूर्ण अनलॉक झालेली आहे की त्यांना माध्यम बदलल्यामुळे त्याच्यामध्ये फार फरक पडत नाहीये, परंतु वाढत पण नाही. नव्वदचे पंच्याऐंशी झाले, पंच्याऐंशीचे ऐंशी झाले, हे कालांतराने कमी होणार आहेत, ते एक सरा ठराविक लेवलला येऊन ते थांबतील. ती गोष्ट फार समजून घेणं गरजेचं आहे. आता हे डाटा अनालिसिस दाखवण्यामागचं कारण काय आहे, तर पालकांच्या मनात एक शंका आहे की जर त्यांनी आत्ता सेमी घेतलं तर पुढे त्याला प्रॉब्लेम येणार नाही. मुळात पहिला मुद्दा असा येतो की जेव्हा तुम्ही बाहेर एखाद्या ठिकाणी जाता, शाळेमध्ये जेव्हा ऍडमिशन असते किंवा इतर गोष्टी असतील, तेव्हा तुम्हाला ते माध्यम विचारतात का पर्सेंटेज विचारतात? मग काही प्रश्नांची जर तुम्ही उत्तरं स्वतःहून विचार करून सुज्ञ पालक म्हणून किंवा जबाबदार पालक म्हणून जर निर्णय घेतला तर हे जे पहिला कॉलम दिसतोय ह्याच्यामध्ये नक्की तुम्हाला सुधारणा दिसून येईल. की आज मी भरपूर मुलांना बघतो, मुलं हुशार असतात, अभ्यास करत असतात, परंतु ते जे चार प्रश्न आहेत त्यांची उत्तरं त्यांना मिळालेली नसतात. आणि याच्यामध्ये होतं काय, पालक जबाबदारी घ्यायला तयार नसतात. पालकांचा एकच आहे, ज्या ज्या ठिकाणी मी पालकांना भेटतोय ना की जबाबदार पालक मला एक ते दोनच मिळाले आतापर्यंत किंवा भेटले, आपण असं म्हणू शकतो की त्याला आत्ता असं वाटतंय ना, त्याला आत्ता असं वाटायला तो एक सुजाण नागरिक झालेला आहे का, तो अजून विद्यार्थी दशेत आहे, त्यामुळे त्याला त्याचा निर्णय घेण्याची क्षमता अजून त्याच्यामध्ये तयार झालेली नाहीये, त्यामुळे आपण त्याला स्वातंत्र्य द्यायचं का नाही एक पालक म्हणून, हे कळणं फार गरजेचं आहे. हे आज त्यांना कळत नाहीये. विद्यार्थ्याचं करिअर घडवण्यापेक्षा त्याला वाटतंय याच्यामध्ये ते स्पर्धेमधनं आपल्या स्वतःच्याच पाल्याला बाहेर फेकतात. याचा परिणाम त्यांना दहावीची परीक्षा झाल्यावर येणारच आहे, बारावीची परीक्षा झाल्यावर येणारच आहे समोर, त्याच्यामध्ये काही लपून राहणार नाही. पण हे स्टॅट्स काय त्यांचे लपून राहणार नाही. त्यात ठराविक एक ते दोन मुलं असतात की त्यांचे पर्सेंटेज वाढतात, मग त्याच्यामध्ये आहे का, मग ते वाढतात कुणाचे, ही जी विद्यार्थी आहे, समजा ई हा विद्यार्थी आहे, हे याचं वाढलेले आपल्याला दिसत नाहीत, पण तो ते स्टेबल राहील. मग स्टेबल राहण्यामागचं कारण काय, तो स्वतःहून अभ्यासाला बसत असेल, दिवसातनं कमीत कमी सहा ते आठ तास तो स्वतः डिसिप्लिनने अभ्यास करत असेल, त्याच्या आलेल्या शंका तो त्याच्या शिक्षकाबरोबर म्हणा किंवा आई वडिलांबरोबर चांगल्या पद्धतीने चर्चा करून तो सोडवत असेल, की त्याच्यावर तो जी त्याला समस्या येते त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स येतात त्याच्यावर तो मात करतो. पण हे बाकीचे जे विद्यार्थी आहेत ह्यांना जर तुम्ही पुढे प्रॉब्लेम येईल नको हा जो कोणी तुमच्या मनामध्ये संभ्रम टाकलेला आहे हा पूर्णतः चुकीचा आहे, हे लक्षात ठेवा. कारण होतं काय, मग माझ्या मुलाला कुठे इंग्लिश येणार नाही, मग त्याला पुढच्या शाळेत ऍडमिशन मिळणार नाही वगैरे एक्सेट्रा, भरपूर त्याच्यामध्ये निवडलं जातं. आपण आजही कुठे बाहेर जात नाही, आपण भारतातच राहतो आणि आपल्याकडे अजूनही पहिली ते दहावी म्हणा किंवा पूर्ण शिक्षण होईपर्यंत दोन्ही माध्यमांमध्ये शिक्षण उपलब्ध आहे. शिक्षण आपण कशासाठी घ्यायला जातोय? आपल्याला इंग्लिश यायला पाहिजे, आपल्याला नॉलेज यायला पाहिजे का? नक्की कारण काय आहे? तर त्याच्यामध्ये इंग्लिश हा बाय डिफॉल्ट सब्जेक्ट आहे. तुम्हाला इंग्लिश यावं म्हणून गव्हर्नमेंटने त्याच्यामध्ये इंग्लिश सब्जेक्ट ठेवलेलाच आहे ना, त्याच्यामध्ये काही तो नाही अशातला भाग आहे का? आहेच त्याच्यामध्ये, त्याचा अभ्यास तुम्हाला करायचाच आहे. मग बाकीचे सब्जेक्ट जे अवेलेबल आहेत हे तुम्ही घेण्यामागचं कारण काय? जर त्याचे हे एवढे मार्क बदलणार असतील तर त्याला व्हॅल्यू झिरो आहे. बरं, शिक्षण हा असा विषय आहे की तुम्ही एक्सपेरिमेंट करू शकत नाही, कारण पाल्याचं शिक्षणातले सहा महिने एखाद्याचे फुकट गेले तर त्याला तुम्ही विचारू शकता त्याला कसा फील आला. त्याच्या बरोबरचे लाख दोन लाख जे विद्यार्थी कॉम्पिटिटर आहेत ते पुढे निघून गेलेले आहेत, तुमचा विद्यार्थी मागे राहिला, त्याला कसं फील होणार आहे याचा तुम्ही अंदाज घेऊ शकता. तर याचा थोडासा विचार करा. सल्ला घ्यायचा प्रश्न डोक्यामध्ये असेल तर आपल्यापेक्षा समोरचा जो सांगतोय ह्याच्याकडे तो अनुभव म्हणण्यापेक्षा शिक्षणातली मॅच्युरिटी असणं गरजेचं आहे, ज्याला आपण समज म्हणतो. जर तो त्यांनी सल्ला बरोबर दिलं किंवा तुम्ही त्याचा सल्ला ऐकलात तर तुम्हाला रिटर्न चांगले मिळतील. जर तुमच्या पाल्याला स्पर्धेत टिकायचं असेल, त्याचं शैक्षणिक पुढचं जे भविष्य आहे हे सुरक्षित करायचं असेल तर तुम्हाला त्याचं ऐकावंच लागेल, तुमच्याकडे ऑप्शन नाहीये. नाहीतर त्याचे सकारात्मक परिणाम होण्यापेक्षा नकारात्मक परिणाम आपल्या पाल्यावर जास्त होतील, याचा विचार करणं पालक म्हणून पहिल्यांदा गरजेचं आहे. तर या बाबतीत तुम्ही नक्की विचार कराल आणि याच्या आधारे तुम्हाला अंदाज आला असेल की किती पर्सेंटेजमध्ये पाल्यावर आपल्या परिणाम होतो. मग आपण म्हणत बसतो त्याने अभ्यास नाही केला एक्सेट्रा एक्सेट्रा, तो अभ्यास करत असतो, परंतु त्याचे जे प्रयत्न चालू आहेत हे चुकीच्या दिशेने चालू आहेत हे लक्षात घ्या. की त्यांनी त्याला रिझल्ट मिळत नाहीये, तो डाऊनवर्ड जातोय, त्याचा जो रिझल्ट आहे हा खाली जातोय, हा वाढणार नाहीये, हे लक्षात घ्या. केवढा तिन्ही याच्यामध्ये फरक आहे. ज्या मराठी माध्यमामध्ये ज्या पाल्याला नव्वद टक्के मिळालेले इथे आपल्याला दिसत आहेत त्याला इंग्लिशमध्ये चाळीस टक्क्यावर तो आला. किती याच्यामध्ये जवळजवळ अर्धी पन्नास टक्के आपल्याला त्याच्यामध्ये डाऊनफॉल झालेला दिसायला मिळतोय किंवा पाहायला मिळतोय. ही पहिली गोष्ट आहे. हे खाली सगळीकडे तुम्हाला सेम दिसतंय, म्हणजे सांकेतिक आहे किंवा असंच लिहिलेलं आहे का नाही, हे पूर्ण डाटा सॅम्पलवर लिहिलेलं आहे, हे लक्षात घ्या पहिल्यांदा. त्यामुळे माध्यम, विषय हे सगळं निवडताना योग्य सल्ला घ्या आणि आपल्या पाल्याचं शैक्षणिक भविष्य तुम्ही सुरक्षित करा, हे फार महत्त्वाचं आहे. कुणाचं ऐकताय याच्यावर पूर्ण हा रिझल्ट, पूर्ण त्याचं पुढचं भविष्य सगळं डिपेंड आहे, हे लक्षात घ्या आणि पुढचं ठरवा. नाहीतर नकारात्मक जर रिझल्ट लागला तर मग आपण म्हणत राहू की दोन वर्षापूर्वी सरांनी सांगितली होती पण तो आपण ते ऐकलं नाही, त्याचा रिझल्ट तुम्हाला मिळणारच आहे. पण विचार करून काय ते निर्णय घ्या आणि डिसिजन घ्या. तुमच्या पाल्याच्या पुढच्या भविष्यासाठी किंवा वाटचालीसाठी मी आमच्याकडनं शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.